नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. कृपया सर्वप्रथम आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. एक धक्कादायक बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातून समोर येत आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडून केमिकलपासून दूध बनवणारे दूध संकलन केंद्रावर छापा. 3 आरोपीकडून 17,32,816 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. फेब्रुवारी 14 रोजी जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत दूध भेसळ करणारे इसमांची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना इसम हमे रामदास नवनाथ उबाळे, राहणार फकराबाद, तालुका जामखेड हा त्याचे दूध संकलन केंद्रामध्ये केमिकलपासून दूध तयार करून ते संकलन झालेल्या दुधामध्ये मिक्स करत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानंतर किरणकुमार कबाडी यांनी श्री राजेश नामदेव बडे, अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन विभाग, अहिल्यानगर यांना बोलावून घेऊन त्यांचेसह रामदास उबाळे याचे दूध संकलन केंद्रावर छापा टाकला. सदर ठिकाणी 1 समीर कमरुद्दीन शेख, वय 30 वर्षे, रा. उंबरे, ता. राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. 2 आफताब कलीम शेख, वय 28 वर्षे, शुक्लेश्वर चौक, राहुरी, अहिल्यानगर. 3 रामदास नवनाथ उबाळे, वय 46 वर्षे, राहणार फकराबाद, तालुका जामखेड हे मिळून आले. त्यानंतर अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी व पोलीस पथकाने दूध संकलन केंद्राची ठिकाणची पाहणी केली असता सदर ठिकाणी दूध तयार करण्यासाठी वापरले जाणारे 6 ड्रममध्ये 1198 लिटर पॅराफिन नावाचे केमिकल दूध पावडर मिळून आले. सदर केमिकल बाबत ताब्यातील इसमांकडे विचारपूस करता त्यांनी सदरच्या केमिकलपासून दूध तयार करण्यात येत असून 6 ड्रममधील केमिकलपासून 24,000 लिटर दूध तयार होत असल्याचे कळवले. त्यावेळी अन्न व औषध सुरक्षा अधिकारी यांनी सदर केमिकलची पाहणी करून सदर केमिकलपासून मानवी शरीरास घातक असे दूध तयार होत असल्याचे कळवले आहे. ताब्यातील इसमांच्या कब्जातून दूध तयार करण्यासाठी वापरले जाणारे 2,39,600 रु. किमतीचे 1198 लिटर पॅराफिन ऑइल, 81,056 रुपये किमतीच्या प्लास्टिक बॅगमध्ये पांढ या रंगाची 300 किलोग्रॅम पावडर, 12,160 रुपये किमतीचे 320 लिटर केमिकलपासून तयार केलेले दूध, 14 लाख रुपये किमतीचे 2 पिकअप वाहन असा एकूण 17,32,816 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीविरुद्ध जामखेड पोलीस ठाणे गु. र. नं. 84/2026 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 274, 275, 123, 3, 5 सह अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 चे कलम 26(1), 26(2) I, शिक्षा कलम 57, 59 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर हे करीत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे अशा प्रकारचे दूध अहिल्यानगर जिल्ह्यात व आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये खुलेआम बनत आहे.
याबाबत अनेक वेळा पोलिसांनी कारवाई देखील केली, परंतु त्याचवेळी पोलिसांनी आर्थिक तडजोड करून त्या गुन्हेगारांना सोडून दिलेले आहे. जनतेच्या आरोग्यांशी खेळणारे हे नराधम खुलेआम अशा प्रकारचे घातक व रसायनयुक्त दूध तयार करत आहेत. काही दिवसापूर्वी पव्हेर तालुका श्रीगोंदा तालुका बीड जिल्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे दूध भेसळ करणारे नराधम पकडले गेले होते. परंतु त्यांना चिरीमिरी घेऊन सोडून देण्यात आलेले जनतेने पाहिलेले आहे. परंतु या लोकांवर कडक कारवाई होत नसल्यामुळे व त्यांना मनुष्यवधाचा प्रयत्न करण्यासारखी कलम लावली आणि जन्मठेपेची सजा सुनावली तरच हे भेसळयुक्त दूध तयार होणार नाही, अन्यथा खुलेआम लाखो लिटर रसायनयुक्त दूध आज महाराष्ट्रात तयार होत आहे. परंतु सरकारला या गंभीर बाबीकडे पाहण्यास वेळ नाही आणि अधिकारी आपले हात खले करण्यात, तिजोऱ्या भरण्यात मग्न आहेत. धन्यवाद मित्रांनो, आपण अशा प्रकारचे भेसळयुक्त दूध जर कोठे आपणास तयार होताना आढळून आले तर आपण आमच्याशी अवश्य संपर्क साधा. तसेच याबाबत आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर.